बदलापूरच्या व्हिजन फ्रेंड साकिब गोरे या संस्थेने अवघ्या 33 रुपयात बनवलेला देवाभाऊ चष्मा आता साता समुद्र पार गेलाय. नेपाळमध्ये 140 देशांच्या समिटमध्ये सादर केलेला हा जगातील सर्वात स्वस्त चष्मा असल्याचा दावा व्हिजन फ्रेंड साकिब गोरे या संस्थेने केला असून हा देवाभाऊ चष्मा आता आफ्रिका खंडात दाखल झाला आहे.
नमस्कार, मी विजन फ्रेंड साकिब गोरे. आफ्रिका खंडातील आदिस अबाबा, इथोपिया या शहरात आम्ही आहोत. या शहरामध्ये 3 दिवसांचा समिट होत आहे आणि या समिटमध्ये देवाभाऊ हा चष्मा आम्ही दाखल केलेला आहे. आफ्रिका खंडातील 55 देशांमध्ये हा चष्मा वितरित केला जाणार आहे. त्याची किंमत फक्त 33 रुपये आहे. विशेष बाब म्हणजे या खंडामध्ये चष्मा तयार होत नाही, यामुळे चष्म्याच्या किमती अवाढव्य जास्त आहेत आणि WHOच्या मते 1.1 बिलियन लोकांपर्यंत अद्यापही चष्मा पोचलेला नाही. त्याचं कारण आहे फक्त चष्म्याची किंमत आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही देवाभाऊ हा चष्मा तयार केलेला आहे. हा पूर्ण भारतीय बनावटीचा चष्मा आहे आणि जगामध्ये सर्वात स्वस्त चष्मा म्हणून या चष्म्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि आज इथे IAPBच्या जे अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला स्पष्ट केलेलं आहे का पुढे तुम्हाला युरोपमध्येही हा चष्मा आणायचा आहे, कारण चष्मा ही गरज आहे, फॅशन नाही आणि गरजेनुसार आम्ही याची किंमत ठेवलेली आहे. आम्ही 3 दिवस इथे आहोत आदिस अबाबा या शहरात. याच्यानंतर आम्ही जाणार आहोत ब्राझीलमध्ये. ब्राझीलमधून आम्ही तिथे 4 दिवस 5 दिवस राहणार आहोत आणि ब्राझीलनंतर आम्ही केनियामध्ये जाणार आहोत. केनियामध्ये आम्ही 5 दिवस राहणार आहोत. असा हा आमचा प्रवास आहे आणि हा प्रवास आणि हा चष्मा देवाभाऊ किमतीच्या रूपाने पूर्ण विभागामध्ये भरत आहे आणि आज न उद्या पूर्ण जगामध्येही हा चष्मा बहरणार आहे. कारण आज आम्ही या खंडात, आफ्रिका खंडात आहोत. इथे आमचा लोकांनी स्वागत केला आणि अदर खंडातील लोकांनी पण स्पष्ट आम्हाला सांगितलं. युरोप खंडातील, आज युरोप खंडातल्या काही अधिकाऱ्यांनी, IBBच्या अधिकाऱ्यांनी आमची भेट घेतली आणि सांगितलं का आमच्या खंडातही हा चष्मा आला पाहिजे. भारतीय बनावटीचा देवाभाऊ चष्मा हा जगामध्ये असाच बहरत राहो आणि भारताचा जय जयकार होत राहो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.